आमच्याकडे जोडभावी पोलिसांच्या रेकॉर्डवरील एक आरोपी नागेश भीमाशंकर पाटील, राहणार घोंगडे वस्ती, याला आम्ही दहिटणे फाट्यावरून ताब्यात घेतलेल्या संशयावरून आणि तो पूर्वीचा रेकॉर्डवरील असल्यामुळे त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने जोडभावी पोलीस ठाण्याच्या हद्दीमधून चार मोटरसायकल गाड्या चोरल्या होत्या आणि त्याने त्या विक्रीकरता ठेवल्या होत्या. त्या गाड्या आम्ही जप्त केलेल्या आहेत आणि त्याच्याकडं आणखी काही वाहने मिळतात का याबाबत तपास चालू आहे. सदरचा आरोपी हा अ, पूर्वीचा मोटरसायकल अ, चोरीच्या रेकॉर्डवरचा आहे.
एकूण किती किमतीची गाड्या आहेत?
एकूण सा जवळजवळ अडीच लाख रुपये किमतीच्या गाड्या आहेत या आणि आणखी गाड्या त्याच्याकडून अ, उघडकीस येण्याची शक्यता आहे.
Like, subscribe, click on the bell.